नमस्ते मित्रांनो, 25 जुलैची ही लागण आहे आपल्याला. आपण बघू शकता की अतिशय चांगल्या प्रकारे ऊस हा फुटलेला आहे आणि याचे कोंब जर बघितले तर अतिशय जाड स्थितीमध्ये हे आहेत सध्या आणि ह्याला फुटवेसुद्धा येऊ लागलेत. तर या ठिकाणी याला आपण आतापर्यंत कोणत्याही प्रकारचं खत टाकलेलं नाही, फक्त ॲझोटोबॅक्टर आणि स्फुरद विरघळणारे ते जीवाणू आहेत त्यांची आपण आळवणी जी आहे ती केलेली आहे. आणि यानंतर उद्या आपण याला डोस टाकणार आहोत, बेसल डोस. आणि त्याच्यानंतर आपण 10 दिवसानंतर दर 15 दिवसांनी फवारणी करणार आहोत. पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.